नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Rasika's Recipes Marathi मध्ये. चला तर आज बनवूया ओल्या नारळाची खीर. तर बघा खीर बनवून तयार आहे, त्याच्यासाठी साहित्य काय ते बघूया. तर बघा इथं मी ओल्या नारळाची खीर बनवण्यासाठी इथं वेलची पावडर घेतलेली आहे पाव चमचा, त्याचबरोबर या चमच्यानं एक चमचा मी घेतलेला आहे शेवया, त्याच्यानंतर एक वाटी घेतलेला आहे नारळ. तर नारळ मी म्हणजे मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे, एक चमचा तूप घेतलेला आहे, इथं ड्रायफ्रूट्सचे काप घेतलेले आहेत आणि इथं मी दूध घेतलेलं आहे. तर बघा याच वाटीने मी या चार वाट्या दूध घालणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा कढई चांगली तापवून घेतली आणि त्याच्यानंतर घालायचं त्याच्यात तूप. तर बघा इथं मी साखर पण घातलेली आहे, पण मी साखर दाखवायला विसरली होती, ती नंतर मी तुम्हाला सांगेनच. चला तर मग इथं तूप घातलं, तूप चांगलं तापलं की याच्यात घालायचं आहे ओला नारळाचा किस. तर बघा मी हे मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. तर हे चांगलं असं याच्यात परतवून घ्यायचं आहे. तर छानपैकी थोडासा हलकासा रंग बदलेपर्यंत आपल्याला हे असं या तुपावरती भाजून घ्यायचं आहे. आणि आता काय करायचं, मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे एकसारखं परतवत परतवत भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून याचा रंग बदलला नाही पाहिजे. तर इथं तुम्ही बघू शकता हे तुपावरती चांगलं असं भाजून घ्यायचं. हे सगळं तूप असं याच्यात मिक्स होतं आणि याला चव खूप छान येते. आता टाकूया याच्यात ड्रायफ्रूट्सचे काप. तर मी तर काजू बदामचे काप घातलेले आहेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स वापरू शकता. आणि आता बघा हे दोन मिनटं असं मी परतवून घेणार आहे. आता हे चांगलं असं परतवल्यानंतर घालूया शेवया. तर इथं बघा मी हे चांगलं असं परतवून घेतलेलं आहे. आता घालूया शेवया. शेवया मी भाजून घेतलेल्या आहेत. तर अगोदर ह्या शेवया तुपावरती भाजून घ्यायचा आणि या याच्यात घालायचा. तर बघा इथं चांगलं असं हे चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता आपण याच्यात घालूया वेलची पूड. तर बघा ही खीर एकदम झटपट अशी बनते. जर तुमच्या घरी अचानक पाहुणे आले असतील आणि तुम्हाला स्वीट डिश बनवायची असेल तर तुम्ही ही नक्की ट्राय करा. तर बघा इथं मी वेलची पावडर घातली आणि त्यात घालूया थोडंसं दूध, म्हणजे चांगलं असं मिक्स होईल आणि थोडं थोडं दूध घातल्यामुळे काय होईल तर याला चव छान येईल. तर एवढंच दूध मी घातलेलं आहे. तर बघा इथं मी फुल क्रीम दूध घेतलेलं आहे आणि त्याच्यामुळे काय होतं तर खीर घट्टसर बनण्याससुद्धा लवकर मदत होते आणि झटपट अशी खीर घट्ट होते. तर बघा असं एक एक करत मी इथं चार वाट्या दूध घातलेलं आहे आणि हे चांगलं असं शिजवून घ्यायचं आपल्याला पंधरा ते वीस मिनटं. तर इथं बघा एक उकळी आल्यानंतर आपण याच्यात साखर घालणार आहोत. तर मी इथं एक वाटी साखर घातलेली आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही साखर कमी जास्त करू शकता. तर बघा ज्या वाटीने मी नारळ नारळाचा किस घेतला होता त्याच वाटीने मी साखर घेतलेली आहे, म्हणजे जेवढा नारळाचा किस घेतला होता तेवढीच साखर घेतलेली आहे. तर बघा इथं तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा आणि पंधरा ते वीस मिनटं ही चांगली अशी खीर शिजवून घ्यायची, एकदम झटपट अशी बनते आणि चवीला पण एकदम छान लागते. तर ही बघा थोड्या वेळाने घट्ट होणार आहे, तुम्हाला जशी घट्ट पातळ आवडत असेल तशी बनवा.
तर इथं बघा ही चांगली अशी उकळी आलेली आहे. अशाच पद्धतीनं आपण एक वीस मिनटं ही आपण शिजवून घ्यायची आहे आणि वीस मिनटं झाल्यानंतर मी तुम्हाला खीर वाटीत काढून दाखवते. तर बघा एकदम परफेक्ट अशी ही खीर होते, चवीला तर एकदमच छान होते. तर तुम्हीसुद्धा ही खीर नक्की बनवून बघा. तर इथं बघा खीर आटलेली आहे आणि याला म्हणजे घट्टसरपणा खूप छान आलेला आहे. तर बघा इथं ह्या शेवया घालणे मात्र पूर्णपणे ऑप्शनल आहे. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.